बोले हे ब्रिटिशांविरुद्ध लढताना आपले आदरणीय श्रद्धास्थान लहुजी वस्तादांचा पोशाख होता. आठवण म्हणून तुम्ही मला त्या ह्याच्याने माझं स्वागत केलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आपण जो मान सन्मान दिला त्याबद्दल मनापासून आपले आभारही मानतो. खरं म्हणजे लहुजी सेना जी आहे, लहुजी शक्ती सेना, एक मातंग समाज, एक प्रामाणिक समाज आहे महाराष्ट्रातला आणि दिलेला शब्द पाळणारा आपला हा समाज आहे. आणि म्हणूनच आज आपण सांगितलं मगाशी विष्णू भाऊंनी की मातंग समाज काय काय करतो आणि काय काय त्यांनी केलेलं आहे आणि काय बोलल्यावर काय होतं. खरं म्हणजे मी तुम्ही मला खरं म्हणजे याचं श्रेय दिलं पाहिजे. कारण सांगतो तुम्हाला मी, दोन हजार बावीसला दोन हजार एकोणीसला तुम्ही सगळ्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने महायुतीला पाठिंबा दिला, महायुतीला आशीर्वाद दिला आणि महायुतीचं सरकार स्थापन झालं पाहिजे, महायुतीचं सरकार स्थापन झालं पाहिजे हे आपण सांगितलं. म्हणजे आपण ते महाराष्ट्रातल्या जनतेने तसंच मॅन्डेट दिलं, परंतु झालं उलट. आणि तुम्ही बोलला होतात अगोदर की बोले ज्याला बोलतो त्याचा, आणि तो कार्यक्रम खरं म्हणजे तुमचं बोलणं खोटं ठरू नये म्हणून मला तो कार्यक्रम करावा लागला. आणि मग महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या, माय भगिनींच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनातलं सरकार आणण्यासाठी टांगा पलटी घोडे फरार करावं लागलं.